भारतीय जनता पार्टीने वारकरी संप्रदायात सोडलेला त्यांचा एक भोंदू जो तुषार भोसले आहे, जो स्वतःला आचार्य वगैरे म्हणतो, खोटारडा आहे, त्या तुषार भोसलेने आज पवार साहेबांच्याबद्दल आणि राहुल गांधींच्याबद्दल अतिशय अश्लाघ्य पद्धतीचं आणि मुस्लिम द्वेषाने पछाडलेला ह्या भाजपा RSSचा हा तुषार भोसले वारीबद्दल बोलतो. वारकरी आघाडी म्हणून भारतीय जनता पार्टीने त्याला तिथे पुरस्कृत केलेला आहे. खरं तर या तुषार भोसलेला वारकरी संप्रदाय समजलेला नाही. त्याला एक सांगतो, मी वारकरी संप्रदायातला आहे. अरे नामदेव महाराजांनी सांगितलं, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म. हा भागवत धर्म तुला कळलेला नाही. आमचे तुकोबा महाराज म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. अरे पंढरीच्या वारीमध्ये कुणीही कुणाला जात विचारत नाही, धर्म विचारत नाही, कुठलाही भेदाभेद करत नाही. प्रत्येकजण एकमेकाला माऊली माऊली म्हणत असतो. आणि आदरणीय राहुल गांधी असतील, पवारसाहेब असतील, यांच्याबद्दल कुठेतरी मुस्लिम द्वेषाने पछाडलेला असलेल्या तुषार भोसलेने अतिशय अश्लाघ्य पद्धतीने जी काही भूमिका व्यक्त केलेली आहे त्याचा मी तीव्र निषेध करतो. आणि अशा माणसाला वारकरी संप्रदायात कुणी थारा देत नाही. तुषार भोसलेचं वारकरी संप्रदायामध्ये काही योगदान नाही. तो खरं तर स्मार्ट सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतोय, जो मनुवादाने पछाडलेला आहे. मनुस्मृतीने प्रतिपादित केलेल्या स्मार्ट सनातन धर्माचा प्रचार प्रसार हा वारकरी संप्रदायात घुसून करतोय, कारण वारकरी संप्रदायाचा भागवत धर्म आहे. भागवत वैष्णव संप्रदायाचा जो वारकरी संप्रदाय आहे त्याच्यामध्ये तुषार भोसलेचं काहीही काम नाही. आदरणीय पवार साहेब किंवा राहुल गांधी वारीमध्ये सहभागी होऊ शकतात. आदरणीय पवार साहेबांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा केलेला आहे, हे लक्षात घे. पवार साहेबांचं या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून जो काही विकास केलेला आहे, जो पंढरीच्या वारीचा जो मार्ग आखलेला आहे, हा पवार साहेबांनी आखलेला आहे. त्यांचं योगदान तुला माहीत नाही तुषार. आणि म्हणून या तुषार भोसलेने राहुल गांधी आणि पवार साहेबांच्याबद्दल जे काही अश्लाघ्य विधान केलं त्याचा मी तीव्र निषेध करतो. कुठलाही वारकरी त्याच्या विधानाशी सहमत नाही. वारकरी हा सर्वसमावेशक आहे. वारकऱ्यामध्ये कुठलाही भेदाभेद नसतो.